सह्याद्रीच्या कुशीत वसलेले भाविकांचे श्रद्धास्थान श्री मलंगगड आज गुरुपौर्णिमानिमित्त भक्तांनी फुलून गेलं. आज भाजपा कल्याण जिल्हा यांच्या वतीने गुरुपौर्णिमानिमित्त महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरतीला नवनियुक्त झालेले भाजप maharashtra प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित राहून नाथ संप्रदायातील मच्छिंद्रनाथांच्या समाधीचे दर्शन घेऊन आरती केली. प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर चव्हाण पहिल्यांदाच श्री मलंगगडावर आल्याने भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने श्री मलंगगडावर दाखल झाले होते. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी हिंदू मंचसोबत श्री मलंगनाथाची आरती करत श्री मलंग मुक्तीचा नारा दिलाय. गडावर पोहोचताना कार्यकर्त्यांनी आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे अशा जोरदार घोषणा दिल्या. यावेळी भाजपचे अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबरनाथ शहरातूनही भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा लवाजमा maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गडाच्या दिशेने निघाला. श्री मलंगगड हे स्थान मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक मानले जाते. येथे दरवर्षी माघ पौर्णिमेला मोठा उत्सव साजरा होतो, तर प्रत्येक पौर्णिमेला विशेष पूजन आणि उत्सव साजरा केला जातो. बाबा मलंग यांच्या समाधीवर सर्वधर्मीय भाविकांची वर्षभर रीघ लागलेली असते. या महाआरतीच्या वेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मत्स्येंद्रनाथ आणि बाबा मलंग यांच्या चरणी नतमस्तक होत राज्याच्या सुखसमृद्धीसाठी आणि महाराष्ट्राच्या सेवेसाठी बळ मिळावे अशी प्रार्थना केली. त्यांचं प्रथमच मलंगगडावर आगमन झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी हिंदू मंचसोबत श्री मलंग मुक्तीच्या घोषणांनी गड दणाणून सोडला आणि श्री मलंगनाथाची महाआरती करून गुरुपौर्णिमेचा उत्सव भक्तिभावाने साजरा केला. या प्रसंगी कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, आमदार सुलभा गायकवाड, माजी आमदार नरेंद्र पवार, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश मंत्री शशिकांत कांबळे, जिल्हाध्यक्ष नंदू परब, शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, प्रजेश तेलंगे, राजेंद्र आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, संतोष शिंदे, रुपाली लठ्ठे, श्रद्धा गुंजाळ, पूजा रणदिवे, सुनीता लया, कांचन मिश्रा, ममता त्रिपाठी, रोजलिन फर्नांडिस, रीना मोरे आदींसह भाजपचे अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
जय श्रीराम, जय श्रीराम. आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे. आई भवानी शक्ती दे, मलंगगडाला मुक्ती दे.